कार्यक्रमाची तयारी चालू आहे. बॅनर लावलाय. उद्या कार्यक्रम आहे बरं का आपला, अठ्ठावीस तारीख, अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस वर्धापनाचा कार्यक्रम आहे. अंबाबाई येडाई काळूबाईच्या महाकाली कार्यक्रमाची तयारी चालू आहे. बॅनर तिथं लावलेला बघितलाय तुम्ही. अजून घरची काय काय तयारी चालू आहे तुम्हाला दाखवतोय. पोरानेच केलंय सगळं, मी काय आपला देखरेख करायला चालू आहे माझं. ही आणा ती ठेवा, अमकं तमकं. आणि इकडं अजून चालू आहे गेट बनवायचं चालू आहे, मेन एंट्री गेट. इथनं मंडप लावून झालेला आहे कालच, पण डेकोरेशनचं काम चालू आहे, लाईटिंग वगैरे लावायला. मंडपवाल्याचा टेम्पो आहे रस्त्याला. आता उद्या असं होणार आहे की गाड्या लावायला काही जागा नसणार आहे आपल्याला, तर पार्किंग गाड्याचं शाळेकडे करावं लागेल पलीकडं त्या कोपऱ्यावर तिथं पार्किंगचा बोर्ड लावून शाळेकडे गाड्या लावू. इकडं दादाच चालू आहे काम, झालंय गेट कुठं बरं आलं या?
वरचं बांधायचं राहिलं कपडा.
बरं चालतंय. आणि तिथं आडवा बॅनर पट्टी एक कपडा हा ते लावायचं राहिलं.
हाय की लावायचं.
पट्टी बॅनर पट्टी बी आहे तिथं आडवी आणली का?
हा तिकून आणली की हम्म वीस फुटा टाकली बा.
हा,
पंधराचं बारीक.
कशी काय चालू आहे तयारी वगैरे?
एक नंबर काय सुद्धा
हा, आता आपल्या भूताष्टे गावामध्ये मंडप श्री गणेश साऊंड सर्व्हिस
होत
आला का माझं
भूताष्टे आचारी काम केलं जाईल, मंडपाचं डेकोरेशनचं सगळं काम केलं जाईल.
पर्स मला सांग ना.
हा येणार आहे ते उद्या सगळीजण. हा पप्पू पण आहे बरं का, लई दिवसातनं कामावरती हजर आहे पप्पू, आहे का नाही?
हम्म
गेटचं काम चालू आहे.
लाइटिंग लावायचं काम चालू करायचं आता.
हा पुन्हा लाइटिंगच्या माळा लावायच्या ते अजून इथनं. तर मंडळी नवीन कोण येणार आहे त्यांच्यासाठी पत्ता आहे भूताष्टे पंढरपूर रोडवर कुर्मदास कारखान्यापासून आतमध्ये दोन किलोमीटर भूताष्टे असं गाव आहे. त्या गावामध्ये आपल्या देवीचा भव्य दिव्य अशा मिरवणुकीचा कार्यक्रम आहे. ही लाइटिंग लावलेली आहे, आपण रात्रीचं बघूयाच अजून कशी दिसते लाइटिंग ती. आणि इथून पण माळा लावलेल्या आहे ते सगळ्या मंडप करणं. पुन्हा इथं आचार्याचं स्वयंपाकाचं सामान वगैरे येऊन पडलेलं आहे सगळं. लाडूची तयारी त्यांची आजच होणार आहे. सामान हे मंडप लावलेला आहे, अंगावर पडल ती. इकडं लसूण सोलायची ही कामं चालूच आहे ते उद्याच्या कार्यक्रमाची. आई काय चाललंय का?
त्याच्या घरातला राडा आवरून शिन्याचे.
बर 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 बर.
अहो आता हे
कोथमीर कधी द्यायची नीट करायला?
करायची आता थोड्या वेळानं नीट करून कॅरी ठेवायची भरून शिनी.
बर बर, ठेवायचं. हा का रे, हो की डस्टबिन आहे काढा.
काय?
पोरं सुद्धा काम करायला लागले ते. आणि बघा इकडं योगेश भाऊन सगळ्यात मोठं काम घेतलं पार. योगेश भाऊनी सगळं इथलं राडा वगैरे आवरून सगळं काम पार पडलेलं आहे त्यांनी. पन्नास टक्के इथलं चालू आहे बघा, बघू शकता. मला दाव नका म्हणते ते. मी आलोय बाजारवरून आता. हा आतमध्ये पण काम चालू आहे ती बरं का सगळ्यांची.
करायचं आहे.
हा आणि इकडं बघा, हाय नटण्यात दंग, नटण्यात दंग, नटण्यातच दंग आहे त्या बिचाऱ्या.
हाय. आता किती जरी काम केलं तर काम दिसणार नाही.
हे का कुठं नखपालिश लावून कुठं काय करण असलं करण.
असल्यात त्याला काय होत या?
तिकडं म्हाताऱ्या बोलून पडायला लागल्या काम करू करू.
गावाचा काम केलंय ह्यांना दिसत नाही आम्ही काम केलेलं.
घरात आहे तुम्ही आल्यापासून मेकअपच करते ते बघा, आल्यापासून तेच चालू आहे काम.
आमच्या बहिणीला विचारा.
हा ह्यांचं चालू आहे काजू पाकळी करायला इकडं पूजाचं. आणि ही आरती आता आली या रेगुटे वाढायला.
काहीतरी बोला जाऊ नका. ते आणलं का मी सांगितलेलं?
काय काय पाहिजे तुम्हाला?
तू आहेस का बघाय? जग भांडी घास. ए उठ ग साईडला जा बरं, दोन भांडी घास.
ह्याच्या फ्रीजवर ठेवलंय, फ्रीजवर ठेवलंय.
चला की जाते कुठं?
ही मैत्रीण आहे माझी, जीवा भावाची.
भया. पक्की मैत्रीण का?
हा
मारता का जावता नेमकं?
काय चाललंय मग, कधी आली या?
दुपारी आले.
ही लाडाची मेहनत आहे माझी. अरे कधी यायची?
आल्या असेल निम्यात. आणि ह्याचं एक कानातलं बाहेर पडलं.
निम्यात आले असेल का? कोण आले त्याला, कोण घेऊन आले?
अक्षय आला सोबत.
होय बर बर.
तुम्ही पडलं असेल तर कपड्याची या.
नाही का ही कोण पोरगी आहे ओळखताय का तुम्ही? असती या
काय रे, हे ठेवू
पूजा, आमंत्रण देते आपल्या फॅमिलीला सगळ्यांना कार्यक्रमाचं अजून एकदा. हम्म
सगळ्यांनी कार्यक्रमाला या उद्याच्याला.
हा उद्या चला.
हा.
काय रे, कुठं लावायचंय?
कुठे यायचंय?
भूताष्ट्यात
पाटील तुझ्या म्हणायची वेळ.
पूजा मांडायच्या.
काम चालू आहे पूजाचं. आणि चला तर मंडळी बघा मग, ही स्वागताचा बॅनर बी बांधून झालेला आहे.
हे बाकी.
दर्शू मला कशाला बोलवलंय रे?
गोळ्या करायला खावायच्या.
कशाच्या? होय दादा, गुलाबजामच्या गोळ्या.
गुलाबजाम नाही, त्याचं खावा करते ती ना.
हो
माझी
इकडं नानाचं चालू आहे इकडं जामुनच्या गोळ्या करायला.
माझा कशाला
नाना काय चालू आहे?
द्या म्हणजे गोळ्या
हा दिलजाम करायला चालू आहे, कळीत दिलजाम आहे का नाही? हा आणि उद्या तुम्हाला सगळा स्वयंपाक वगैरे कसा आहे कसा नाही ते बघायला भेटेल.
ओके.
ओके मध्ये टेस्टी असतं एकदम, नुसतं माणूस डबल जेवतं म्हणजे जेवतं दुसऱ्यांदा. हा एकदा जेवलं लग्नातलं साडेबाराचे लग्न झाले की साडेबाराला जेवते ती, जाताना तीन वाजता बी जेवण जाते ती. असा स्वयंपाकाची क्वालिटी असते एक नंबर. दर्शो चल तुम्ही देऊ लागा इथं आणि गोळ्या करू लागा. तुम्ही लांब ना बघा, हात घाल लागा, मी आलो हात धुवून.
दोन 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 तीन बाया बोलव.
हा जा चहा दिलाय मला तपुलेनी. योगेश भाऊचं लसूण सोलायचं झालंय
सोनाचं नाही योगेश भाऊ, तुम्ही तिकडे दिसला की भरून घेतलंय जवळच.
हो झाला.
नाही सोलला त्यांनी.
एवढा लसूण चाललाय, किती खोटं बोलावं.
पाच दिवस कोणी नाही केलं त्यांनी केलं अर्धा तासात काम येऊन.
हो का?
हा कळलं का? केलं. आणि ते गोळ्या करायच्या ते आहे.
देवा छान मस्तपैकी जेवण बनवले.
कुठं लावू? इथं लाव तिथं.
मातीत लावायची.
नाही की इथं बोल नाही.
लावत तिथं ठेव ठेव तिथं.
ठेवून नुसतं तसंच ठेव.
हा, बस ठेवते.
नीट नीट पाया पडा.
पडले की नीट आता.
नीट म्हणजे लोटांगण.
घ्यायचं का काय?
तिथंच राहिलं आमचं. हा, पट्टा ठेवला की मला वाटतं.
दिलजामचा पाक करायला चालू आहे आणि त्या पाकाच्या गोळ्या तळायच्या त्या आणि मग लाडू वगैरे करून घ्यायचे ते.
कमी राहू दे, कमी राहू दे. काय तर काम लावते नाही तर
इकडं ए बाळा तो हात घालून द्या सोन्या, का धरले त्यांनी खाली वस्तूच मा गळू येईल खाली कंपार्ट.
धरले हो. नाही नाही, दहा मिनिटं फक्त झाले, दोन राहिले. टेन्शन नाही.
हाय दादा
इकडे तर काय लावायची गरज नाही. हॅलोजन वगैरे काय लावायचं? हॅलोजन वगैरे लावायचं.
लावू की तिथे एक
नका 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 नका, हॅलोजन लावला हे स्वेटर मार सगळं. पण इथं इथं लावलेलं आहे की. हा, बाकी एवढं वेळ लावला नाही कशाला दोनशे वेळ लावला, दोनशे वेळ इकडे फिरव आणि दे गोळ्या
बस झालं एवढं हॉलिजन. हा मांजराने उचलली होती आई घालून होती. आचार्याचं चालू आहे इथं काम करायला. हे दिलजामच्या गोळ्या काढायच्या ते मग नंतर मग कळी पाडायचे. दादा हात बी दाव काढला
चांगली गोळी.
जामून.
कसं आहे उसको सिस्टीम ना आता.
आतमध्ये बघूया आपण महिला मंडळीच काय चाललंय.
मी म्हणलं की कोणाला द्यायला जायचंय का?
आता इथं सगळ्या महिला मंडळी बसलेल्या आहेत त्या
ए, मी
आणि काम चालू आहे.
काय बोलता?
महिला मंडळी महिला मंडळींचं काम चालू आहे. या ब्रोचं काम चालू आहे इथं. बघू. वा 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 वा.
अहो का तसं करता हो येड्यावानी आम्हाला?
अहो, दाखव अर्धच दाखव खाना.
हा बघा
हा, खायचं दाखव.
बघा इकडं हाय करा सगळ्यांनी.
हा,
झाली ना सगळ्यांची ॲब्रो वगैरे?
नाही अजून अर्धच राहिलं, मोबाईल घेऊन मध्ये.
नटापट नटापटा सगळ्याचा झालाय. मीच एंडला राहिलो, दाढी सुद्धा केलेली नाही मी. हा
तुमचा राहिलाय.
काय योगेश भावाचा काय ॲब्रो ॲब्रो करते काय?
माझा करायचंय की नंतर नंबरला बसून.
ते बघ, बाकडावर नंबर लावला, त्यांचं झालं तुमचं दाजी.
काय ॲब्रो ॲब्रो हा आपली दाढी करायची दाढी.
मा- माझं करायचंय की.
हा.
हा.
टाका ठोका.
दुखतं का वहिनी?
हो दुखत ना.
तयारी चालू आहे बरं का कार्यक्रमाची. जंगी नटल्या त्या सगळं आणि मी राहिलो एकदम शेवट. मी अजून दाढी सुद्धा केलेली नाही.
करायचं करायचं तुमचं पण करायचं.
माझं सुद्धा करायचं. मी जातो थोड्या वेळात दाढी करून येतो आणि मग काय असतं ते नटापटा माझा
तुमचं काय लगीन आहे काय? त्यांचं एक काय कार्य, तुमचं काय?
गंध पावडर. तुमचं लगीन आहे का?
अहो, लगीन नाही, एक प्रकारचं लगीनच म्हणायचं देव देव
अहो देव देव आहे माझा.
हा हा.
तसं तुमचं काय आहे का?
माझं होय?
मध्ये सेंटर प्याव नटायचं तुमचं मध्ये.
नटावं लागतं भाऊ, जीव आहे.
मलाच म्हणते तर काय नटला या मेहंदी पिंदीन काढली या. आता उद्या पाक सांडल
<laughs> नाही हो, मला पळा यायचं नाही मला माझं काम बघून.
बरं यावं लागल मग आम्हाला. हम्म.